नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो Vet Karan Ghuge या यूट्यूब चॅनलच्या माध्यमामधून मी आपल्याला जनावरांमधील वेगवेगळे आजार व त्याच्यावर वेगवेगळे उपचार, म्हणजे ते आजार कसे आपल्याला दुरुस्त करायचे. तर मित्रांनो, आज आपण या ठिकाणी पाहत आहोत की शेळीचे अंग बाहेर येत आहे. मित्रांनो, प्रोलेप्सची केस आहे. असे आपल्याला आपल्या शेळीच्या जर अंग बाहेर येत असेल, आता मित्रांनो ही शेळी चार महिने दहा दिवसाची गाभण आहे व हिचे पंधरा दिवस एक वीस दिवस बाकी आहेत वेहण्याचे. मित्रांनो, पहिला रोज शेळी जर असेल वर असं कंडिशन येत आहे तर मित्रांनो आपल्याला शेळीला आपल्या इंजेक्टेबलमध्ये इंजेक्शन इंडासेप टॅझो पाचशे बासष्ट, त्यानंतर इंजेक्शन मेगलॉक, त्यानंतर इंजेक्शन एविल व मल्टीव्हिटॅमिन इंजेक्शन देणे खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला शेळीला प्रोक्टिव्ह बोलस सकाळ संध्याकाळ एक एक गोळी कंटिन्यू चारायची आहे व त्यासोबतच शेळीला गुळाचे पाणी पाजणं खूप गरजेचे आहे. असे केल्यानंतर मित्रांनो आपल्या शेळीमध्ये फरक दिसेल व आपली शेळी सुखरूप राहील. धन्यवाद मित्रांनो.